कुरुंदवाड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास सेवा संस्थेची व दी शेतकरी सहकारी बहुउद्देशीय शेतीमाल उत्पादन व प्रक्रिया संघ मर्यादित कुरुंदवाड या संस्थांची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थेला अहवाल सालात 13,81,936 रुपयाचा नफा झालाय, तर दी शेतकरी सहकारी बहुउद्देशीय शेतीमाल उत्पादन प्रक्रिया या संस्थेला 11,64,267 रुपये इतका नफा झालाय. दोन्ही संस्थेकडून सभासदांना 12% लाभांश देण्यात येणार आहे. येथील वृंदावन मंगल कार्यालयात दोन्ही संस्थेचे वार्षिक सभेचे नियोजन केलं होतं. यावेळी ज्येष्ठ नेते धनपालांना आलासे यांचा सत्कार करण्यात आला. माजी नगराध्यक्ष बाळासाहेब दिवटे यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला, तर संजय मिरजकर सचिव आणि IB Ingale यांनी अहवाल वाचन केलं. दोन्ही संस्थेच्या विषयपत्रिकेवरील विषयांना सर्वांनी एकमतानं टाळ्यांच्या गजरात संमती दिली. शेतकरी सहकारी बहुउद्देशीय शेतीमाल उत्पादन व प्रक्रिया संघाचे धनपाल आलासे, विजय भोसले, बाळासो दिवटे, जयपाल कुंभोजे, रावसाहेब पाटील, लक्ष्मण चौगुले, राजेंद्र गाडवे, दीपक खोत, सुरेश चोपडे, प्रताप आगरे, राजेंद्र कुचनुरे, प्रेमचंद्र फडतरे, अप्पासो बडबडे, किरण जोंग, शिवप्रभू आवटी, हिरगोंडा इंगळे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास संस्थेचे दौला कांबळे, भोपाल जिवाजे, धोंडीराम चौगुले, शरद आलासे, बापूसो पाटील, दत्तात्रय गुरव, जिनगोंडा पाटील, सिकंदर कोठावळे, जिनाप्पा भबिरे, अशोक पाटील, अरुण पाटील, मनपाचे चौगुले, केरपा प्रधाने, सुवर्णा गाडवे, लता मगदूम या संचालकांसह माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, शाहू पतसंस्थेचे माजी चेअरमन किरण रावसाहेब उगारे, जिनगोंडा पाटील आदी सभासद, प्रतिष्ठित नागरिक, विविध सेवा संस्थेचे संचालक मंडळ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.